अवधूत दादा, अरे पहले आप, पहले आप.
मी मागे उभा आहे म्हणल्यावर संपवशील तरी.
नमस्कार सगळ्यांना. अविनाश विश्वजीत या हरहुन्नरी संगीतकार जोडीबरोबर काम करायची इच्छा होतीच आणि गुलकंदने ती पूर्ण केली. मला याचा फोन आला की एक फूट टॅपिंग सॉन्ग करायचं आहे. म्हटलं बरं ठीक आहे. गेले तिकडे, सर बसलेले तिथे. मला एक लक्षात आलं की खूप सिंकमध्ये आहात तुम्ही सगळे आणि I was very happy. शांत होते की काय पाहिजे ते माहिती असलं की जो कॉन्फिडन्स आणि शांतता असते तसं होतं. रेट्रो कन्व्हिन्स करणं या काळात सोपं नाही आहे, त्यामुळे मी बऱ्यापैकी तुझं डोकं खाल्लेलं आहे. हसतोय की स्टोरी सांगितली. I was super excited. By the way, या गाण्यामुळे माझ्या विशलिस्टमधली एक गोष्ट साध्य झाली, सई ताम्हणकरसाठी प्लेबॅक करणं. येस, तूच राहिलेलीस फक्त. अँड I was like, कारण युजली तुझे डान्स नंबर्स नसतात आणि म्हटलं ही कधी नाचणार माझ्या गाण्यावर. So thanks to both of you आणि thanks to you. आणि ते फार भारी वाटतंय मला. आणि प्रोमो बघितल्यावर आता वाटतंय की अरे बापरे, जो विचार केलेला तो प्रोमोमध्ये भारी दिसतोय. परत तेच म्हणेन की रेट्रो व्हायला मिळालं आणि शब्दही तसेच. मी तुम्हाला मिस केलं ड्युरिंग the recording. मी नेहमी विचारते की कवी गीतकार आहेत का, ते हवे असतात मला आजूबाजूला. पण खूप छान घडून आले हे सगळं. आणि प्रोमो बघून मी पण कन्व्हिन्स झाले की येस, थिएटरमध्ये जाऊनच हा गुलकंद चाखायला हवा. So let's wish all of us a great success. Thank you.
Avadhoot दादा.
थोडक्यातच बोलल्या.